गेले दोन वर्ष, हे चालू वर्ष तिसऱ्या वर्षी गदा देणार आहेत. पैलवान लढताय.
या कुस्तीला रेफरी म्हणून उत्तमराव पाटील, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच, आखाडा प्रमुख व्यंकट यादव, सरपंच दिलीप महाजन, कंट्रोलर मारुती आडकर आणि वेळा अधिकारी केशव डंबारे.
मामासाहेब मोहोळ कैलासवासी यांनी हे रोपटा बाळासाहेब देसाई, यशवंतराव चव्हाणजी यांनी सुरू केलेलं हे अधिवेशन. श्री शरदरावजी पवार साहेब अध्यक्ष आहेत. या कुस्तीगीर परिषदेवरती कामगिरी बजावतायत. एक सुंदर दृश्य आहे, आधुनिकता आलेली आहे. पैलवान पलीकडल्या बाजूला स्टेजवरती बसलेला आहे, त्याने उठायचं आहे पलीकडं.
एका जबरदस्त कुस्तीला प्रारंभ होतोय.
गोविंद पवार शाबास, धन्यवाद आहे.
महाराष्ट्र केसरीचे दावेदार अमोल बुचडे मुंबई शहर लाल कास्टोम आणि रवींद्र पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम कुस्तीला प्रारंभ. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दोन्ही पैलवान आहेत. अनेक पदकाचे मानकरी आहेत. खोऱ्यानं पदकं ओढलेले आहेत आणि महाराष्ट्राची गदा खांद्यावर घेण्यासाठी उद्युक्त आहे.
कल्याण विरुद्ध ठाणे जिल्हा अशी लढत चालू आहे.
दुहेरी पटाला लागण्याचा आटोकाट प्रयत्न होता रवींद्र पाटीलचा. तो प्रयत्न अमोल बुचडेनं धुडकावून दिलेला आहे. समोरासमोर उजव्या पवित्र्यावर रवींद्र पाटील लढतोय, डाव्या पवित्र्यावर अमोल बुचडे लढतोय. चित्त्याची चपळाई दोघाकडे आहे. गरुडाची नजर रोखलेली आहे. समोरचा तेवढाच दिसतोय. अंगभर डोळे आलेले आहेत. फोटोग्राफर तो क्षण टिपण्यासाठी टपलेले आहेत. पत्रकारांनी लेखण्या सरसावलेल्या आहेत आणि सर्वांचे श्वास रोखलेले आहेत. प्रेक्षकांचे छातीचे भाते वरती खालती व्हायला लागलेले आहेत.
मातीतील कुस्ती अतिशय प्रेक्षणीय अशी चालू आहे. सरपंच त्याच तयारीचे आहे. अतिशय बारकाव्यानं नियोजनाचं काम करतायत, त्यांचं अभिनंदन आहे.
प्रशांत शिंदे आणि नितीन खुर्ची गाठ घ्या. गतिमान कुस्ती, मनाचं आणि शरीराचं संतुलन त्याचं नाव कुस्ती. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग त्याचं नाव कुस्ती. कुस्तीमध्ये अनेक स्थित्यंतर झाली, पण मूळ पाया आणि फाउंडेशन बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग.
अतिशय पक्कड मजबूत असलेली कुस्ती आहे माती विभागात. छोट्या मल्लांची कुस्ती आहे, पंचावन्न किलोतील कुस्ती आहे. कोण कोणाच्या अंगावर येतोय, कोणाची डंकी यशस्वी होत्या.
खडाखडीची कुस्ती आहे.
क्लिंच पकडण्याचा मान
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी धारण केलेला पैलवान
अमोल बुचडे यांना मिळालेला आहे.
कल्याण विजय झालेला आहे. तुषार मारुती कदम तांबडा पट्टी, शेख नसीब नसीब शेख हुसेन अमरावती जिल्हा निळा पट्टी. Tushar Maruti Kadam second fall, Shaikh Hussain Amravati second fall. आणि दोन्ही पैलवान चला आत या.
एक जबरदस्त कुस्ती,
तुषार मारुती कदम मुंबई शहर तांबडा पट्टी
गतिमान कुस्ती, हाजी तो वजी,
आणि शेख हुसेन निळा पट्टी.
मनाचं शरीराचं संतुलन त्याची कुस्ती.
सरपंच युनियन किसन बुचडे, आखाडा प्रमुख बबन चौरे कोल्हापूर, साहेब पंच युवराज पाटील सांगली, खेळाधिकारी अभिषेक पवार रत्नागिरी, कंट्रोलर रावसाहेब मगर सोलापूर.
शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा फळ हा नव्हे. कुस्तीचा फळ, ऊसाचा फळ, कीर्तनाचा फळ, तमाशाचा फळ.
सरपंच किसन बुचडे, आखाडा प्रमुख बबन चौरे,
मराठी माणूस रगील आणि रंगीन अशा फळामध्ये रंगून जातो.
साहेब पंच युवराज पाटील सांगली, वेळाधिकारी अभिषेक पवार रत्नागिरी, कंट्रोलर रावसाहेब मगर सोलापूर.
कुस्तीला प्रारंभ झालेला. या कुस्तीनंतर धीरज पानगावकर मुंबई उपनगर पश्चिम लाल कास्टूम आणि विशाल बलकवडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार आहे. पटाला लागण्याचा आटोकाट प्रयत्न बुचडे पैलवानचा, तो प्रयत्न भुरकावून दिला आहे रवींद्रना. समोरासमोर कुस्ती, गतिमान कुस्ती, युवाच्या आकांतावर कुस्ती झाल्या. परिसीमा, शरीर बलावून मनोबल डोंगरा एवढा असावं लागतं.
बरेच असतात प्रोत्साहन द्यायला लागलेत, पण प्रत्यक्षात मदत कोणच करत नाही. ज्याचं त्यानं निस्तारायचं आहे.
बरोबर आहे अमोल, अमोल बरोबर आहे, काय नाही, शाबास, काय नाही करत. राहू दे राहू दे राहू दे, काय करू नको, राहू दे. बरोबर रे अमोल, शाबास अमोल, अमोल शाबास, अमोल शाबास, चित्रा बरोबर आहे, चल ताट होऊ नको, काय नको अमोल, ताट होऊ नको, चल, बरोबर आहे, चल.
एक स्तब्धता, एक शांतता.
सरपंच किसन भुसणे पुणे, आखाडा प्रमुख बबन चौगुले कोल्हापूर, साहेबान युवराज पाटील पोलीस डिपार्टमेंट सांगली, वेळाधिकारी अभिषेक पवार रत्नागिरी, कंट्रोलर रावसाहेब मगर सोलापूर.
ही कुस्ती संपल्यानंतर धीरज पांगारकर मुंबई उपनगर पश्चिम लाल कास्टोम, विशाल बलकवडे नाशिक जिल्हा निळा कास्टोम तयार हा. त्याच्यानंतर सुरेश पाटील सांगली लाल कास्टोम आणि सचिन खुर्द सोलापूर शहर निळा कास्टोम. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
चौऱ्याहत्तर किलोचे पहिलवान तयारी लागा. विजय श्रीमान केचे मुंबई शहर तांबडा पट्टीत, अविनाश केदारी पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीत, सतीश किसन भाव भावकर पुणे शहर तांबडा पट्टीत, रामेश्वर तुकाराम डोईफोडे जालना निळ्या पट्टीत, लक्ष्मण नानासाहेब लांडगे अहमदनगर तांबडा पट्टीत,
सर्वांनी बोलणं विसरलेला आहे. ईश्वरी व्यवस्था आहे.
सुदर्शन धनंजय
एक तोंड दिलंय पण दोन ओठ मिटायला दिल्यात, दोन कान दिलेत पण मिटायला काहीच दिलेलं नाही. ईश्वरी व्यवस्था. कारण श्रवण भक्ती ही प्रथम भक्ती आहे नवविधा भक्तीमधली. ऐका,
तुषार मारुती कदम मुंबई शहर तांबडा पट्टीत तयार झालेला आहे.
जबरदस्त कुस्ती,
अमरावती निळ्या पट्टीत तयार.
गतिमान कुस्ती, वेळानं नियमानं बांधलेली कुस्ती.
सर्वांचं लक्ष खेचून घेतलेली कुस्ती.
शाबास शाबास अमोल शाबास.
खसेल तब्येतीचे दोन पैलवान,
अमोल शाबास अमोल.
ज्याच्याकडे दमखस त्याची कुस्ती, ज्याचा बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार.
या कुस्तीच्या न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून ज्यांची ज्यांची नेमणूक होते ते या ठिकाणी उत्तम कामगिरी बजावतात, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे.
बरोबर आहे रे. शाबास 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 शाबास.
संपलेल्या कुस्तीमध्ये.